Beed citizen live update.
Georai शहरातील शास्त्री चौक व छत्रपती शिवाजी महाराज चौकात दररोज मोलमजुरी करणाऱ्या व हातावर पोट भरणाऱ्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांवर आज दिनांक 19 जुलै वार शनिवार रोजी कुठलीही पूर्वसूचना न देता थेट धडक कारवाई केल्याने व्यापाऱ्यांची धांदल उडाली. स्वतःच्या कुटुंबाचा उद्धार निर्वाह भागवण्यासाठी नित्यनेमाने दररोज फळ विक्रेता आणि भाजी विक्रेता करणारे छोट्या मोठ्या व्यावसायिकांवर अतिक्रमणाची कारवाई करून मुख्याधिकारी विक्रम मांडुरके यांच्या मनमानी कारभाराचा प्रत्येक गेवराईकरांना अनुभवायला मिळाला. अतिक्रमणधारकांवर अचानक कारवाई झाल्यामुळे व्यावसायिकांच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसला आहे. गेवराई नगर परिषद समोर असलेल्या चहाच्या हॉटेलवर व बाजूस असलेल्या कटपीस सेंटर तसेच साईराम वडापाव सेंटर या तीनच व्यावसायिकांवर थेट धडक कारवाई केल्यामुळे ही कारवाई संशयास्पद आहे की काय, का कुठल्या राजकीय नेत्यांच्या वरदहस्तामुळे ही अचानक कारवाई करण्यात आली की काय, असा सवाल व्यापारी बांधव करत आहेत. तसेच गेवराई नगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने कारवाई करून अतिक्रमण काढायला प्रारंभ केला. या अचानक झालेल्या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. अतिक्रमणधारक दाखवले आहेत. अनेक व्यापाऱ्यांना अश्रू अनावर झाले. शहरातून मध्यवस्तीत जाणाऱ्या शास्त्री चौक व छत्रपती शिवाजी महाराज चौकात रस्त्याच्या कडेला बसणाऱ्या फळ विक्रेत्यांवर कारवाई करत मुख्याधिकाऱ्यांनी विक्रमी स्टाईल धाक दाखवला. मात्र विविध ठिकाणी राजकीय पुढाऱ्यांच्या बगलबच्च्यांनी केलेले अतिक्रमण मुख्याधिकारी यांना दिसले नाही का? जिल्हा परिषद मुलांच्या शाळेच्या अवतीभोवती असलेल्या मोठ्या मोठ्या दुकानांचे अतिक्रमण मुख्याधिकाऱ्यांना दिसत नाही का? मारुती मंदिराच्या परिसरात असलेल्या 5.5 एकरमधल्या अतिक्रमणाबाबत मुख्याधिकारी यांनी कारवाई का नाही केली, असा सवाल देखील उपस्थित होत आहे. या अचानक कारवाईमुळे गेवराई शहरात मुख्य चौकात मोठी गर्दी पाहायला मिळाली. Citizen live update साठी शेख अमीन, उमापूर.
मी समीर मोमी, माझी दुकान कटपीस आहे. मला नोटीस नाही, काही नाही और अचानक आले और हमला केला त्यांनी. 5 मिनिट टाइम नाही दिला मला सामान उचलायला. सीओ साहेबाला सांगितलं, 5 मिनिट टाइम द्या, 5 मिनिट टाइम द्या. त्याने 5 मिनिट बी मला टाइम नाही दिला आणि माझं लई नुकसान झाला याच्यामध्ये. माझ्याकडे नगर परिषद की टॅक्स पावती सब आहे. मला काही त्यांचं परमिशन काहीच नाही सांगितलं त्याने. डायरेक्ट आलं, जेसीबी घेऊन आले, डायरेक्ट हमला केला. 5 मिनिट का टाइम नाही दिला तिने.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.